ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आम्ही आलो असता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाही आहे. अफवा पसरलेली होती की दगडफेक झाली म्हणून, परंतु अशा कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली नाही आहे. आम्ही सर्व मोबाईल ताबडतोब या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नाही आहे. तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत आहे.
सर काय
तरुण ताब्यात नाही, इथं रस्त्याने जे दारू पिणारे दोघं जण चालले होते त्यांना फक्त ओरडत चालले होते, त्यांना फक्त आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
ज्याच्यामुळे अफवा पसरली त्याचा शोध सुरू आहे का?
नाही, अफवा काय पसरली होती असे कोणी अफवा पसरली ते समजलं नाही, परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली होती, त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे.
हे तुम्हाला आला मोबाईलवर?
कॉल मोबाईलला कॉल आला होता, कोणीतरी फोन केला असेल एकशे बाराला, त्यामुळे ते या ठिकाणी पोलीस ताबडतोब आम्ही या ठिकाणी हजर झालो आहोत.
काही दगडफेक नव्हती.
काय नाही, काय
नागरिकांना काय आवाहन करणार?
काय नाही, नागरिकांनी शांतता राहावी एवढंच आव्हान आहे.